हॅलो. हां, बोला. काय म्हणताय, कशा आहात? गुड गुड, चांगलं चाललं आहे ना? हो, तुमची आता पुढच्या महिन्यात आहे ना रिन्युअल पॉलिसीची? ओके. अहो, ते मग तुमचं ॲन्युअल हेल्थ चेकअप आहे, ते करून घ्या की. ॲन्युअल हेल्थ चेकअप, वार्षिक आरोग्य तपासणी. हो हो हो, तुमच्या जवळच कुठेतरी हेल्थ सेंटर असेल, तिथली अपॉइंटमेंट मिळेल तुम्हाला, ती करून घ्या. कशी करायची? एक काम करा, तुमच्याकडे तुमचं पॉलिसी नंबर आहे ना, त्याच्या तो पॉलिसी नंबर हातात ठेवा आणि टोल फ्री नंबरवर कॉल करा. तिथे त्याचे ऑप्शन्स आहे ॲन्युअल हेल्थ चेकअप म्हणून. तो ॲन्युअल हेल्थ चेकअपचा पॉईंट सिलेक्ट करा. तिथे तुम्हाला कॉल सेंटरमधून माहिती दिली जाईल आणि तुम्ही तुमचा फक्त पिनकोड नंबर सांगा तुमचा, फोर डबल झिरो झिरो काय असेल तो. हो हो, तिथे तुम्हाला जवळचं जे नियरेस्ट तुमच्या जे हे असेल डायग्नोसिस सेंटर किंवा हॉस्पिटल, त्याचे ते तुम्हाला हे देतील, वेळ देतील, अपॉइंटमेंट देतील. हो हो, फ्री आहे, फ्री आहे, टोटली फ्री आहे. ते लिमिट आहे तुम्हाला दिलेलं, त्या लिमिटमध्ये तुमचं ते हेल्थ चेकअप होऊन जाणार आणि तिथे तुम्हाला डॉक्टरचं ओपिनियन पण मिळेल त्याच्यामध्ये. हो हो, ओके. लवकर करून घ्या, चांगलं असतं आणि फायदेशीर आहे. ओके. काही अडचण असेल तर मला फोन करा. हां, नमस्कार.